mahatma gandhi जे शांततेचं आणि अहिंसेचे दूत म्हणून ओळखले जातात, त्यांना तब्बल 5 वेळा नोबेल प्राइजचं नॉमिनेशन मिळालं होतं, पण तरी त्यांना एकदाही nobel prize मिळालं नाही. असं का? नेमकं काय झालं होतं की जगभरात शांततेसाठी पूजल्या जाणाऱ्या महात्मा गांधींना सर्वात मोठा शांततेचा पुरस्कार कधीच मिळाला नाही? जाणूया या मागचं एक ऑनेस्ट बोल्ड ट्रूथ. जगातल्या सर्वात प्रतिष्ठेच्या पुरस्कारापैकी एक पुरस्कार म्हणजे nobel prize. हा पुरस्कार सर अल्फ्रेड नोबल यांच्या नावाने 6 वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये दिला जातो. त्यातला शांततेचा nobel prize म्हणजेच नोबेल पीस प्राइज हा मानाचा समजला जातो आणि जगात शांतता टिकून राहावी म्हणून काम करणाऱ्यांना हा पुरस्कार दिला जातो. असं हे पहिलं नोबेल पीस प्राइज 1901 साली जीन हेनरी डुनांट आणि फ्रेडरिक पासी यांना विभागून देण्यात आलं होतं. याच दरम्यान महात्मा गांधी भारतासाठी अहिंसेने लढत होते, शांततेचा संदेश देत होते, पण तरी महात्मा गांधी यांना nobel prize दिलं गेलं नाही. पण हा, त्यांना 1937, 1938, 1939, 1947 आणि 1948 या सालांमध्ये नोबेल प्राइजसाठी नॉमिनेशन मात्र मिळालं होतं. गांधींना nobel prize न मिळण्याबाबत ब्रिटिशांचा सुद्धा मोठा वाटा होता. आपल्या विरोधात लढणाऱ्या गांधींना नोबेल मिळणं म्हणजे त्यांचं महत्व उगाच वाढण्यासारखं आहे असं त्यांना वाटायचं. अनेकदा ब्रिटिश समर्थक सुद्धा असं म्हटले आहेत की गांधी हे तर फक्त भारतातल्या गरिबांचाच विचार करतात, संपूर्ण जगातल्या गरिबांचा नाही, त्यामुळे त्यांना नोबेल का द्यावा? 1937, 1938 आणि 1939 साली जेव्हा गांधींना नोबेल प्राइजचं नॉमिनेशन मिळालं होतं तेव्हा भारतातलं वातावरण तापलं होतं आणि म्हणून युद्धासाठी अप्रत्यक्षपणे गांधीही जबाबदार असल्याचा दावा करून त्यांना तेव्हाही nobel prize नाकारण्यात आलं होतं. 1947 सालात जेव्हा आपल्याला स्वातंत्र्य मिळालं त्यानंतर गांधीजींचं महत्व अजूनच वाढलं आणि सगळ्यांना असं वाटलं की या वर्षी तरी गांधीजींना नोबेल प्राइजने गौरवण्यात येईल. मात्र त्या वर्षी भारताला स्वातंत्र्य मिळालं, पण भारताची फाळणी सुद्धा झाली. त्यामुळे काही विचारवंतांनी फाळणीसाठी गांधी जबाबदार असल्याचं सांगत नोबेल न मिळवण्यासाठी प्रयत्न केले. पण 1948 सालचा nobel prize घोषित व्हायच्या आधीच नथुराम गोडसे यांनी गांधीजींची हत्या केली. त्या वर्षी महात्मा गांधींशिवाय दुसरा कोणताच व्यक्ती नोबेल प्राइजसाठी कमिटीला योग्य वाटला नाही आणि या कारणामुळेच नॉर्वे नोबेल कमिटीने 1948 ला कोणालाच nobel prize घोषित केलं नाही. नोबेल कमिटीच्या मते nobel prize हे मृत व्यक्तींना दिलं जाऊ शकत नाही. पण पुढे नोबेल कमिटीने जाहीरपणे हे मान्य केलं की त्यांच्या हातून मोठी चूक घडली. त्यांनी महात्मा गांधींना आधीच नोबेल प्राइजने सन्मान करायला हवा होता. 1989 साली दलाई लामा यांना नोबेल प्राइजने गौरवण्यात आलं तेव्हा नोबेल कमिटीने असं जाहीर केलं की दलाई लामांना nobel prize देऊन आम्ही गांधीजींना गौरवलंय. एवढं स्पष्टीकरण देऊन त्यांनी नोबेल आणि गांधी या वादावर कायमचा पडदा टाकण्याचा सुद्धा प्रयत्न केला. नोबेलचं तर आपल्याला कळलं, पण आपल्याच देशाचा सर्वोच्च नागरिक पुरस्कार असलेला bharat ratna सुद्धा गांधींना कधीच मिळाला नाही.
तर त्याचं कारण म्हणजे bharat ratna 1954 सालापासून जाहीर करण्यात आलं आणि तेव्हा गांधीजी हयात नव्हते आणि पूर्वी bharat ratna मृत व्यक्तींना दिला जात नसे. पण नंतर कमिटीने आपले कायदे बदलले आणि मृत व्यक्तींना सुद्धा bharat ratna दिला जाऊ लागला. भारताच्या वेगवेगळ्या कोर्टात अशा अनेक केसेस दाखल आहेत ज्यामध्ये सगळ्यांनी कोर्टाकडे मागणी केली आहे की गांधीजींना bharat ratna देण्यात यावा. पण यावर कोर्टाने असं स्पष्टीकरण दिलं की गांधीजींचं व्यक्तिमत्व एवढं मोठं आहे की त्यांना कुठलंही पारितोषिक देऊन गौरवण्यात येऊ शकत नाही. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि HBT मराठीला नक्की सबस्क्राईब करा.